आपल्या खाटी बाहेर टाकून झोपा, लक्ष्मी येईल, दारोदार फिरेल आणि म्हणेल, बघता काय झोपलायस तू. चार खांदे आणि एक आग्या, तेरे हाथ में चिल्लर अप्पा. राम बोलो भाई राम ने बजा दिया काम. हाथ में है धनुष्यबाण, ज्यादा मत तान. यहाँ पे आदमी देके वोट करो, अच्छा आदमी उसको वोट करो. तरी लहान पोरांसारखं ते मुसलमानाला भीतीत घालून दिले, शिवसेनावाला म्हणजे हाबू आहे, हाबू आहे, हाबू आहे. तसं करू नका. हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. खा त्यांचं मटन पण दाबा आमचं बटन, हे सांगासाठी मी. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं. अरे किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. सगळ्यांनी खटाखट खटाखट धनुष्यबाणावर मतदान करा. दोन तारखेला मतदान करा, तीन तारखेला समोरच्याचा सत्यानाश करा. देत नाहीये तुम्ही हे मत श्री चौधरींना देत नाहीये, तुम्ही हे मत गुलाबराव पाटलांना देत नाहीये, तुम्ही मत एकनाथरावजी शिंदे साहेबांना देताय, हे विनंती कर. आणि मला खात्री आहे, अमळनेर हे हुशार गाव आहे, हे चौफेरची हवा घेतो, कारण की मी तुमच्यापाशी शेजारीच आहे. इथून बारा किलोमीटरवर माझा मतदारसंघ सुरू होतो. इकडे बाजूला चिमणआबांचा मतदारसंघ सुरू होतो, इकडे बाजूला गेलं की चोपडा चंदू अण्णांचा मतदारसंघ सुरू होतो. बीच में बैठा है ये आदमी, ये सामने बैठा है वो तुम्हारा ठाकूर. तुम्हाला माहिती आहे का यांची स्टोरी? हे पत्रकार आहे म्हणले, पत्रकारांची माफी मागतो मी. आता माहिती नाही ते आहेत ते नाही. मग पत्रकारांची प्रतिमा काय असते? पत्रकाराची प्रतिमा असते जे काम होत नाही ते करण्याकरता वाचा फोडणं. चार स्तंभापैकी एक स्तंभ हा पत्रकार आहे. यांचं तर नाव तोडपाणी आहे. आणि तुम्ही जर ही चूक केली, तुम्ही जर ही चूक केली तर तुमचं नळचं बिल सुद्धा तो घरात खिशात ठेवून. एक वेळेस तो खुर्चीवर बसला, अविश्वास अडीच वर्ष येत नाही. मग अनिल दादा सांगो का कोणी बी सांगो, कोणी ऐकणार नाही तो. त्यामुळे भाजीपाला निवडताना सुद्धा, भाजी घेताना सुद्धा पाच वेळेस तपासून घेतो माय. हे पाच वर्षाची भाजी नाही, हे आपल्याला सालदार लावायचा आहे. सालदार हा सालदार असा आहे की हा पडी पाडणार नाही, हा माल चोरणार नाही, हा तोडी पाडी करणार नाही. आणि अमळनेरवाले तोडी पाणीवाल्याला घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही.
आमदार साहेब बेचैन है, बेचैन है, कहा से आया रे ठाकूर तू, असं म्हणतील. लय बेचैन आहे. मी पण हवामानाचा अंदाज घेणारा माणूस आहे, मी पण हवामानाचा अंदाज घेणारा माणूस आहे. लय बेचैन आहे. व्यापाऱ्यांना विचारा, व्यापाऱ्यांना काय पाहिजे? व्यापाऱ्यांना पाहिजे डेव्हलपमेंट, व्यापाऱ्यांना पाहिजे शांतता, व्यापाऱ्यांना पाहिजे कोणाचा नको झालेला त्रास. त्याच्यात फिट कोण बसतं? परशीस बाविस्कर. त्यामुळे मी आता जास्त बोलणं होणार नाही, कारण की आता जर बोललो मग पुढे पुन्हा अंमळनेर यायचे ते मला. साहेबांच्या समोर जास्त वात्रट बोलणं उचित नाही, कारण की हे लय कलाकार लोक आहेत. मग जागी राहाल ना तुम्ही, आयडिया आपली पार्टनरशिप माहीत ठेवा. त्यामुळं धनुष्यबाण हा मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या हातात होता, धनुष्यबाण हा कुंती कुंतीपुत्र अर्जुनाच्या हातात होता. तोच धनुष्यबाण आपण बाविस्करांच्या हातामध्ये दिलाय. मुसलमान बांधवही बरेच दिसताय. आता तुम्हाला ते सांगतील की शिवसेनावाले जातीवादी आहे, अमुक जातीवादी है, अमुक धर्मवादी है. ये लोकसभा का चुनाव नहीं है, ये विधानसभा का नहीं है, गांव का चुनाव है. यहाँ पे आदमी देके वोट करो, अच्छा आदमी उसको वोट करो. तर लहान पोरांसारखं ते मुसलमानांना भीतीत घालून दिले, शिवसेनावाला म्हणजे हाबू आहे, हाबू आहे, हाबू आहे. तसं करू नका. हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. सगळ्यांनी खटाखट खटाखट धनुष्यबाणावर मतदान करा. दोन तारखेला मतदान करा, तीन तारखेला समोरच्याचा सत्यानाश करा. आणि शहरातील मतदार बंधूंनो, समोर बसलेल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो आणि पत्रकार मित्रांनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, आज संविधान दिवस आहे, पवित्र दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी नमन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. शिरीष दादा, पहिल्या वेळेस मी भावूक होताना आपल्याला पाहिलं. हे बघा, राजकारणामध्ये जय पराजय हा येत असतो. शिंदे साहेब आपल्या समोरचं जिवंत उदाहरण आहे. ज्यावेळेस एकतीस जागा लोकसभेमध्ये समोरच्यांच्या आल्या आणि आपल्या फक्त सतरा जागा आल्या, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी कयास काढला होता की शिवसेना भाजपची सत्ता कधीच येणार नाही. फक्त एकमेव माणूस होता की ज्याने सांगितलं होतं की इथं पुन्हा आमची सत्ता येणार आणि त्यांचं नाव होतं एकनाथरावजी संभाजीरावजी शिंदे.
आणि ते सत्ता कशी आली? सत्तेसाठी सतराशे साठ आमच्यासाठी एकच हिंदू हृदय सम्राट याची वल्गना घेऊन, याचा भगवा झेंडा घेऊन या माणसानं रात्र दिवस एक केले. सगळ्यात जास्त आशीर्वाद जर शिंदे साहेबाला लोकांनी तर दिलाच, पण सगळ्यात जास्त आशीर्वाद जर कोणी दिला असेल तर या माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांना आशीर्वाद दिला. लाडक्या बहिणींची योजना आणली, महिलांना एसटी मध्ये अर्ध तिकीट दिलं, मुलींना मोफत शिक्षण दिलं, त्याचबरोबर बचत गटांना कर्जाची मर्यादा वाढवून दिली, स्त्रिया सक्षमीकरण करणं, स्त्रियांना सबली स्त्रियांना सबलीकरण करणं, या ज्या मागच्या काळाच्या वल्गना होत्या त्या खऱ्यात आणि सत्यात जर कोणी उतरवल्या असतील तर ते शिंदे साहेबांना.
ए भाई.
अमळनेर नगरपालिका इथला उमेदवार मी काय सांगणार नाही, परिस्थिती बावीसकर माझे फार जिगरी दोस्त आहे. ज्यावेळेस ते माझ्याकडे आले तर मी खरं सांगतो दादा, त्यांना म्हणजे राजकारणात पडू नका तुम्ही, एकदम चांगला हॉस्पिटल चालतं तुमचं. मग ते म्हणे मला अमळनेरला जायचं आहे. सगळ्यात जास्त कोरोनामध्ये जर पेशंट पाठवले असतील परशीस बावीसकरांकडे तर गुलाबराव पाटलांनी पाठवले, हे मी साक्षीदार म्हणून त्यांना सांगतोय. जेवढे पैसे दिले तेवढे घेतले या माणसाने. रेमडेसिवीर तर शिंदे साहेबांनी आम्हाला पाठवले होते, एक हजार रेमडेसिवीर होते माझ्याकडं, तीन तीन हजार, पाच पाच हजार, तीस तीस हजार पर्यंत रेमडेसिवीर विकले गेले. आणि समोरचा माणूस सांगण्याची गरज नाहीये, भयानक माणूस आहे, इतका भयानक आहे की सांगता काम नाही. त्या भयानक माणसाला दुरुस्त करण्याकरता डॉक्टर उमेदवार आम्ही दिलेला आहे. आणि काहींना भ्रम आहे, पैसे दिलं की अमळनेर फुटतं. म्हणून तुमच्या नशिबामध्ये एक तारखेला लक्ष्मी आहे. आपल्या खाटी बाहेर टाकून झोपा, लक्ष्मी येईल, दारोदार फिरेल आणि म्हणेल बघता काय झोपलायस तू. आता तर पार्ट्या सुरू झाल्या, मच्छी पार्टी, भरीत पार्टी, मटन पार्टी, खा त्यांचं मटन पण दाबा आमचं बटन, हे सांगण्यासाठी मी आता अमळनेर हे हुशार गाव आहे. अमळनेर शहरामध्ये शिवसेना पाहिजे त्या प्रमाणात मजबूत नव्हती. इथे आमचे चार पाच नगरसेवक कंटिन्यू असतात, चार पाच सात. पण आता शिरीष दादा आल्यामुळे जसे ते पैलवान आहे तशी शिवसेना बी आता पैलवानासारखी वाढली आहे. काळजी करण्याची गरज नाहीये. वरती नगरविकास मंत्री शिंदे साहेब आहे, पालकमंत्री गुलाबराव पाटील आहे आणि त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष दिला तर अमळनेरचा काया पालट केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी आपल्याला देतो आहे.
महिलांची संख्या पाहिल्यानंतरच लक्षात येत आहे. त्यांची हवा वाढवली शिंदे साहेबांनी. पहिले या नवऱ्यापाशी पैसे मागे, आता नवरा तुमच्या पैसे पैसे मागतोय. हे आमच्या शिंदे साहेबांनी केलं. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ होण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये जर कोणी केलं असेल तर आमच्या शिंदे साहेबांनी केलं. ताट मान केली, टीका झाली, पंधराशेने जग चालतं का? अरे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला तुम्हाला काय पंधराशे रुपयाची किंमत कळणार? झोपडीमध्ये राहणाऱ्या दलिताला, भिल्लाला, मुसलमानाला, चर्मकाराला कळतं की पंधराशे रुपयाने त्याचं घर कसं चालतं म्हणून. इरसेवाडीला वादळ आलं, डोंगर डोंगरावर जाऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांना एसपींनी अडवलं, कलेक्टरनी अडवलं. पण हा माणूस वेळेवेळा माणूस, पागल माणूस, कलेक्टर अडवतोय, एसपी अडवतोय, पण म्हणतोय की माझे नागरिक ईर्षावाडीच्या त्या वादळामध्ये अडकले, मला गेलं पाहिजे. दोन वाजता रात्री मुख्यमंत्री म्हणून चढणारा एकमेव मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये असेल ते आहे एकनाथरावजी शिंदे साहेब. भाचा येईल शे म्हणे मला मत देजो. आई शपथ सांगतो, सगळ्या महिलांनी सख्या भाच्याला प्रेम द्यावा अशा पद्धतीने टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं. दुनिया काही म्हणेल, पण तुमचा भाऊ हा जो शब्द तुम्ही कोरून ठेवला आहे महिलांच्या मनामध्ये, हा कोणी माईचा लाल हिसकू शकत नाही. किशोर आप्पा आहे, किशोर आप्पा सांगत होते की सगळे येऊन मला घेरताय. तू काही साधा कलाकार आहे हो, तू काही साधा कलाकार नाही, तू नुसता घाबराये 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 घाबराये. हे सगळे लोक भाड्याने आलेले नाही, हे सगळे लोक शिवसेना आणि किशोर आप्पावर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. शिंदे साहेबांच्या वेळेसही असंच झालं होतं. एकतीस खासदार त्यांचे आले, सतरा खासदार आपले आले. त्यावेळेस अशी वल्गना झाली, गेलं सरकार, गेलं गेलं सरकार, आता सरकार येणार नाही. तेव्हा साहेबांनी सांगितलं, मी कॅबिनेटमध्ये होतो, लाडकी बहीण योजना आणा. काही लोक म्हणायचे कशी काय चालणार ही योजना? लाडकी बहीण योजना आणली, पंधराशे रुपये बहिणींना सुरू झाले. मग फतवा निघाला की म्हणले हा जुमला आहे, निवडणुकीचा जुमला आहे, पण अजूनही बहिणींना पैसे मिळत आहे. मोफत शिक्षण मुलींना आणलं, एसटी मध्ये अर्ध तिकीट महिलांना दिलं, पोलीस पाटलांना पगार वाढवला, कोतवालांचा पगार वाढवला, आशा वर्करांचा पगार वाढवला, गटप्रवर्तकांचा पगार वाढवला, सेविकेंचा पगार वाढवला. एवढंच नाही तर ग्राम रोजगार माणसाला सुद्धा पगार वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एकनाथराव संभाजीराव शिंदे यांनी केलं.
आणि आज ही निवडणूक तसं म्हटलं साहेब, ही छोटी नगरपालिका आहे, वीस हजाराच्या आसपास मतदान असेल, बेचाळीस बेचाळीस हजाराच्या आसपास मतदान असेल, वीस हजार मतदान होईल, वीस बावीस हजार. किशोर आप्पा बरोबर सगळे लटकले आहे, त्यांच्याबरोबर विरोधक लटकले असतील, पण याच्याबरोबर मतदार लटकले, हिंदू भी लटकले, मुसलमान भी लटकले, सगळे. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं, अरे किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. आणि मला खात्री आहे, कोणी येऊ द्या, इतरांसाठी सतराशे साठ, आमच्यासाठी एकच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, दिघे साहेबांच्या आशीर्वादानं भडगाव नगरपालिका असू दे किंवा पाचोरा नगरपालिका असू दे, या ठिकाणी शिवसेनेचा भगवा झेंडा फडकणार आहे. वाढदिवसाच्या सभेला साहेब, मी यांच्या वाढदिवसाच्या सभेला होतो, या भाऊनी डायरेक्ट डिक्लेअर करून टाकलं, म्हणजे महाराष्ट्रात म्हणजे युतीनी. आता मी मंत्री, माझी झाली गोची. पहिल्या वेळेस मी अडचणीत आलो, नाही तर मी भाषणात जवळपास अडचणीत येत नाही. कसून तरी मार्ग काढला, एरंडोली केली, पण यांनी पक्का निर्णय घेतला आणि त्याच्यावरून लय वादळ झालं. किशोर आप्पा तसा पहिला पोलीस आहे, पोलीस आहे, सगळे खाचखडके माहिती आहे, डाकू कोण, चोर कोण, मालवाला कोण, बरोबर आहे ना रे, डीबी वाला कोण, एलसीबी वाला कोण. त्यामुळे तुला सांगायची गरज नाही बाबा, अंदर की बात है, सब पब्लिक तुम्हारे साथ है. जिथे गिरणेचं पाणी झुळझुळ वाहतंय ते गिरणेचं पाणी पाजण्याची आपण शपथ घेतली आहे, बंधारा बांधण्याची शपथ आपण घेतलेली आहे. एवढंच नव्हे, ओला दुष्काळ पडल्यानंतर सगळ्यात जास्त फिरणारा आमदार जळगाव जिल्ह्यामध्ये कोणी असेल तर तो किशोरआप्पा पाटील होता, हे सगळे विसरलेले नाहीये. सगळ्यात जास्त मदत या तालुक्याला जर कोणी मिळवून दिली असेल तर माननीय शिंदे साहेब किशोरआप्पांनी मिळवून दिली. आपण काम करणारे लोक आहोत, किती बी येऊ द्या, अरे तुम्ही किती बी करा हो हल्ला, मजबूत आहे किशोरआप्पाचा किल्ला, कोई हिला नहीं सकता है किल्ले को. इथं भगवा फडकणार. आणि काय तो आजपासून नाहीये, भडगाव नगरपालिका आजच शिवसेनेच्या ताब्यात येते का? राजेंद्र पाटील बसले, तुम्ही नगराध्यक्ष होते, है की नाही? I love you तर बोला. काय किती नगराध्यक्षांचे नाव सांगू मी इथं? दुसरे कुठे आहे? ये कुठे येवले, तू बी होता ना रे वाणी बाबा, हा बी होता. आणखी तिसरं कुठे आहे? ते तिकडे बसले तिसरे. चौथे कुठे? काय रे चौथा? हा, अरे हे का आजच झालंय का? चार खांदे आणि एक आगे हा बसला इकडे, बरोबर?
चार खांदे आणि एक आग्या, तेरे हाथ में चिल्लर अप्पा, राम बोलो भाई राम ने बजा दिया काम. हाथ में है धनुष्यबाण, ज्यादा मत तान, हाथ में है धनुष्यबाण. हा मर्यादा पुरुषोत्तम आहे, हा कुंतीपुत्र अर्जुनाचा बाण आहे.
हाथ में है धनुष्यबाण, ज्यादा मत तान.
या बाणानं राक्षसांचा वध केला आहे. जो विकास करणार नाही त्या विकास न करणाऱ्यांचा वध करण्यासाठी हे धनुष्यबाण बाळासाहेबांनी आपल्या हातात घेतलाय. त्यामुळे लाडक्या बहिणी हुशार आहे, खचाखच मत आपल्याला देतील, त्यांची हवा आहे. पहिले हे नवऱ्याकडे पैसे मागेत, आता नवरा यांच्याकडे पैसे मागतो. गाडी उलटी झाली आहे, रुबाब वाढलाय आणि त्या भावाचा अपमान त्या करतील?
बायकांकडे आधी नवरे पैसे मागायचे, आता उलट झाला आहे.
कधीच नाही. ते किशोरआप्पाला बघून मत करणार नाही, ते गुलाबराव पाटलाला बघून मत करणार नाही, ते लाडके भाऊ एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे बघून मत करायला शंभर टक्के करणार आहे.
नवरे बायकांकडे पैसे मागतात, बायकांचे आता वध झाले आहे.
त्यामुळे चिंता करू नका, नो चिंता. फ्रेश राहायचं माणसाने, असं उदास नाही राहायचं, फ्रेश. येऊ द्या लक्ष्मी, किती बी पाडू द्या. काल वेगळी वेगळे अर्थ निघाले, लक्ष्मी बोललो मी, आता लक्ष्मी म्हणजे काय नोटा होता काय? पण टीव्ही वाले दाखवता गुलाबराव पाटील लक्ष्मी बोल. लक्ष्मी माझी माय बहीण पण असती, तुम्हाला माहित नाही का माझ्या भावांनो?
लक्ष्मी म्हणजे माय बहीण देखील असते. लक्ष्मी म्हणजे पैसे होता का?
तुम्ही असं काहीतरी नका दाखवा माझं, आणि माझं दाखवल्याशिवाय तुमचा टीआरपी पण वाढत नाही.
मीडियावाले दाखवतात लक्ष्मी ये.
मूळ काय दाखवायचं, कसं दाखवायचं याचाही विचार केला पाहिजे. आम्ही टपरीवाले लोक आहोत, आम्ही रोडवाले लोक आहोत.
टीव्ही वाले टीव्ही वाले दाखवतात.
आमचा बाप सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नव्हता. आम्ही भगव्या झेंड्या करता, शिवसेना पक्षाकरता, बाळासाहेबांच्या विचाराकरता उठाव करून मूळ व्याख्येकडे जाणारे लोक आहोत. वेड्यात वीर मिळाले, वेड्यात वीर पळाले सात, तसे आम्ही चाळीस होते चाळीस. विचार केला नाही मंत्रिपदाचा, मंत्रिपदाला लात मारले, काय साडी काय डोंगर सगळं केलं. आणि अडीच वर्ष आमचे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री राहिले. रात्री इर्शेवाडीचं वादळ येत आहे, वादळामध्ये कलेक्टर त्यांना सांगताय की तुम्ही वरती जाऊ नका. पण हा माणूस धुंदीतला माणूस, दिघे साहेबांचा शिष्य असलेला माणूस दोन वाजता डोंगरावर चढला आणि दोन वाजता डोंगरावर चढून आदिवासी माणसाला भेटायला गेला. असा लाडक्या मुख्यमंत्री माझ्या आयुष्यात मी पाहिला नाही. मी माझ्या माझ्या कुलदैवतेला विनंती करतो, आज माझ्या कुलदैवतेला नमन करतो की या माणसाचं आयुष्य हे शंभर टक्के वाढणार आयुष्य आहे, पण पुढच्या काळामध्ये मी जादूगार नाही, संत नाही, महंत नाही, शब्दाला टिकणारा हा माणूस आहे. लाडकी बहीण आली नसती तर आज काय झालं असतं?
त्यामुळे मी आपल्याला जास्त बोलणार नाही, कारण की साहेब म्हणतील तुला पाच मिनिटं सांगितलं बेटा, तू जास्त बोलतोय. पण मी जास्त न बोलता तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आता पार्ट्या सुरू झाल्या आहे. खा त्यांचं मटण पण दाबा आमचं बटन. तुम्ही दोन तारखेला खटाखट धनुष्यबाणाला मतदान करा, समोरच्यांचा सत्यानाश करा. धन्यवाद.
राज्यातील नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणूक प्रचाराला वेग आला असतानाच सर्वच पक्षांचे नेते मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध मार्ग वापरताना दिसत आहेत. अशातच शिवसेना नेते व राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलेल्या एका विधानाने राज्यभरात मोठी चर्चा रंगली आहे. नाशिकमधून भगूर येथे झालेल्या सभेत त्यांनी मतदारांना मटण खा त्यांचं पण बटन दाबा आमचं असा सल्ला देत विरोधकांवर हल्लाबोल केलाय. निवडणुकीच्या तोंडावर मतदारांना अनेक ठिकाणी भोजनाचे, मटणाचे आयोजन केलं जातं. यावर भाष्य करताना पाटील यांनी विरोधकांकडे जास्त पैसा असला तरी जनता काम बघून मतदान करेल असं सांगितलं. त्यांच्या या हटके विधानाची सभागृहात उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या गडगडाट दाद दिली असून आता हे वक्तव्य सोशल मीडियावरही वेगाने चर्चेत आहे. भगूरमधील सभेत बोलताना पाटील म्हणाले की ही निवडणूक शहर विकासाची आहे. विरोधक कितीही एकत्र आले तरी जनता कामाला आणि प्रतिमेला मत देते. त्यांनी भगूर नगरपालिका क्षेत्रात झालेल्या विकास कामांचा उल्लेख करत करंजकरांच्या कामगिरीचं कौतुकही केलंय. ते पुढे म्हणाले की पूर्वी बायको नवऱ्याकडे पैसे मागायची, आता नवरा बायकोकडे पैसे मागतो. अर्ध्या रात्री रक्त देणारे लोक आम्ही उभे केलेत, अशांना साथ द्या. या विधानातून त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या सामाजिक भूमिकेवरही प्रकाश टाकलाय. यानंतर त्यांच्या सभेत काही वेगळे मुद्देही पुढे आले. निवडणूक जवळ आली की मतदारांवर विविध प्रकारचे प्रलोभन टाकले जातात. त्यावर पाटील म्हणाले की ते मटण देतील, मटण त्यांचे खा, पण बटन आमचं दाबा. या विधानामुळे सभागृहात हास्याचा वर्षाव झाला. त्यांनी आपल्या समाजातील सर्व घटकांसाठी केलेल्या कामांची यादी मांडत बौद्ध विहारासाठी अनेक योजनांचा उल्लेखही केलाय. सभेच्या शेवटी महायुतीबद्दल बोलताना पाटील म्हणाले, पॉलिसी शिंदे साहेब ठरवतात, आम्ही आदेशावर चालणारे लोक आहोत. ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. आम्ही प्रचारात कुठेही टीका केली नाही. ते टीका करतील तरीही आम्ही प्रत्युत्तर देणार नाही. त्यांच्या या विधानातून महायुतीची प्रचार धोरणे स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न आता दिसून आलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.